मित्रांनो असे आपण दगड घेतले आणि दगडीला आहे ना मस्तपैकी बांधून घ्यायचे. त्या प्रकारे आहे ना मित्रांनो बांधून घेतलं आपण. चला आणि बघा. आणि मित्रांनो हा तिसरी आहे आपला तिसरा. ही जागा आहे ना इथं चांगली वाटते मग एकदम मस्त जागा वाटते ना. आवडी दोन आहेत, दोन आहेत, मोठे मोठे आहेत. आणि इथं आहे ही बघ. भेटली का? अरे मस्त साईज आहे. आणि
अच्छा, ये भी
गेली ना पटकन, म्हणजे ती जायच्याच तयारीत होते. शपथ केवढी साईज आणला ना बघा, मोठी. कुठे भेटली?
सही बात.
इथंच बांधातच भेटले, बिलावर होती.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू मित्रांनो आपण चिंबोऱ्या ना, म्हणजे मित्रांनो ना आपण घास आणलाय, कोंबडीची पिसं आणलेत आणि ती कोंबडीची पिसं आहे ना आपण नदीला लावणार आहोत आणि रात्री येऊन आहे ना बघणार आहोत ते. तर बघूया त्याला किती खेकडे भेटतात. आणि आत्ता मला वाटते वाजलेत 6 वाजले असतील. 6 वाजले असतील आवडी, काहीतरी 6 वाजलेत.
नो सवाल.
आणि आता आपण पिसं कोंबडीची आणलेत, हे बघा कोंबडीची पिसं आणलेत. ती मस्त आहे ना दगडीला बांधू आणि डायरेक्ट आता रात्री येऊ, बघूया आपल्याला किती चिंबोरे भेटतात. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा मित्रांनो. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला पटकन आहे ना जाऊया, कारण मोठ्या नदीला आहे ना भरपूर पाणी आहे. आपल्याला छोट्या नदीला जायचं आहे, बारके बारके पाट असतात ना त्यांना लावून येऊ. आणि हा रस्ता जातो मित्रांनो फोपली गाव, इकडे फोपली गाव आहे वरच्या साईडला, जवळपास आहे ते. तर आपल्याला ह्या झिरपाटाला जायचं आहे बघा. हा बघा हिला आहे ना मस्त पाणी आहे बघा, जास्त पाणी पण नाही आहे, मस्त मीडियम पाणी आहे. मित्रांनो असे आपण दगड घेतले, दगडीला आहे ना मस्तपैकी बांधून घेऊ आणि ह्याला आपल्याला आहे ना कोंबडीची पिसं लावायची. फायनली आहे ना मित्रांनो अशा प्रकारे आपण बांधून ठेवले. इथं खाली लावतो शांत पाणी. बघा पहिलीच आहे ना मस्तपैकी लावली बघा तिथे एक. इथे लावली,
हम्म.
इथे लावला.
जागा चांगली वाटते ह्या, ते बघ इथं, इथे एक लावू. आणि हा आंबा आहे ना, आंबा त्याच्या बुंदात एक चांगली जागा आहे. आणि मित्रांनो हा तिसरी आहे आपला, तिसरा. तर ही जागा आहे ना इथं चांगली वाटते बघ, एकदम मस्त जागा वाटते ना.
जागा मस्त आहे.
ते जागा चांगली वाटते, शांत पाणी वाटतं एकदम नाही का?
इथं इथं
मस्त आहे ना, शांत पाण्याला लावले इथं. चला लावू.
इथं मस्त जागा आहे.
ही जागा आहे ना एक नंबर जागा वाटते. बघूया इथं भेटते काय खेकडी. एक नंबर जागा आहे. जागा तर एक नंबर आहे बघा. असे आहे ना इकडे खेकड्यांची बिलं आहेत, ह्या मेरेला आहेत ना इकडून इकडून ते खेकड्यांची बिलं आहेत बघा. मस्त लावले आपण पॉईंट. इच्छा होते ना तिकडे कोपऱ्यात तिकडे ना मधीच ठेवावं लागेल.
ना मध्येच ठेव.
हो चल. फायनली आहे ना पूर्ण घास लावीपर्यंत आहे ना मला वाटतं काहीतरी अर्धा तास जास्त गेला असेल, अर्धा तास गेला काहीतरी. आणि सगळे घास लावले. आता मला वाटते 7 6:45 काहीतरी वाजले असतील. तर पटकन घरी जाऊ आणि मस्तपैकी पूर्ण कालोख झाला ना की येऊ 8 8:30 वाजेपर्यंत. तर बघूया आपल्याला भेटतात काय, आवडी भेटतील काय.
भेटतील आज.
आणि जागा चांगली आहे, म्हणजे जिथं आपण जे लावलेत ना कोंबडीची पिसं, ती जागा खेकड्यांची चांगली आहे. त्या नदीला जर आपल्या आधी कोण आला ना तर वाट लागेल. बघू येऊ 8:30 वाजता, बघूया आपल्याला किती भेटतायत. 8 8:30 वाजेपर्यंत येऊ आपण.
6:15.
फायनली मित्रांनो वाजलेत 8:30 आणि आपण परत आलोय. आणि आपल्यासोबत आज साहिल पण आलाय बघा. आणि मस्तपैकी आहे ना बालडीच घेऊन आलोय. मला वाटतं 8:30 वाजले 100% भेटतील. बालडी आणले म्हणजे नाही चांगले भेटतील.
भेटतील, चांगले भेटतील,
चला पटकन सुरुवात करूया. तिथे लावलेलं आपण तिथे खाली ना,
खाली खाली
बाहेर इथं आले.
नाही का? नाही, इथं नाही आले. लेट येतील इथं बघ. इथं येतील पण लेट येतील. 9 9 9:30 जाते वेळी बघू आपण. इथं आहे रे बारीक हाय हाय. अगं एक दिसते ना हाती बाहेर. केवढी आहे काय माहिती, पण हाय बारीक आहे काय. अरे मस्त साईज आहे. पहिलीच भेटली, बोनी तर झाली. असू दे पहिला, असू दे. चल, नंतर येताना बघ किती असतील त्याच्यावर. मोठी आहे आवडी. दोन आहेत, दोन आहेत, मोठ्या मोठ्या आहेत. आणि इथं बघा कसल्या साईजच्या आहेत. मस्तपैकी दोन बसले. एक इथं आहे, ही बघ. बारीक आली बघ. पळेल बघ. सावल. इथं आपल्याला चांगल्याच भेटल्या मोठ्या. चल वरती बघू. बघा बरी आहे. साहिलच्या हातात बालडी. साहिल ते बालडी भरून न्यायची. हा बघा इथे एक मस्त पैकी, पण बारीक आहे पण.
बघ मोठा.
हा एक नंबर टाक. ही बघा केवढी साईज आहे. बोला ना, पकड.
अरे
पडल. एक नंबर साईज भेटली. मोठी साईज भेटली आवडी. मोठी साईज टाक. मोठी साईज. हे भेटली शेवटी. बालडी सोड सगळं, बालडी सोड. भेटली का? मस्त मोठी साईज आहे.
बिलावरती ना?
पालालेली बहुतेक.
नाही, बिल नव्हतं बिलावरती.
तुझ्यावरती होती का? नाही, मस्त धबधब्यावरती बघा. हा भेटली कसं? अरे मस्त साईज आहे. ज्यावरती हा धबधबा दिसतोय ना त्याच्यावरती चांगला भेटतील.
अरे आहे पण आपण आपल्याला माहिती कुठं जायचं इथनं नाही.
हो हा
आहे ते कुपन आहे ना, तिथनं डायरेक्ट तिथं निघायचा. आपल्या इथं ह्या ह्याच्यावर पेडकुडी जाऊ आपण इथनं वाट आहे. त्या दिवशी आम्ही जाम यायला गेलो इथनं. हे बिल रे.
हो हाय हाय.
अच्छा.
गेली ना पटकन, म्हणजे ती जायच्याच तयारीत होते, जायच्याच तयारीत होते हो ते.
ये
जाऊ दे चल. आय शपथ, केवढी साईज आणला ना बघा मोठी. कुठे भेटली?
सही बात.
इथंच बांधातच भेटले बिलावरती.
बिलावर होती काय?
मग
मस्त साईज भेटली. टाक
हे पाहिजे एखादा.
इथे, इथे बारीक आहे.
अरे काय मोठी आहे रे, या दगडीत मोठी आहे.
कुठं आहे? ही बघ इथे एक मोठी आहे बघ, एक इथे आहे.
तुम्ही इथं मोठी आहे, ह्या दगडीत गेली.
कुठं आहे?
उपटल दगड आपल्याला.
हा उठतो उठतो.
मस्त आहे ही. आता मी आणली ना तेवढी.
हे बघ इथे काय, ही बघ, हे पकड.
मी चांगली सोडली.
पटपट भेटतात वरच्या साईडला.
चावली वाटते मला.
चावली,
थांब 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 थांब.
चावून नको घेऊ.
अंगडा मला बघू दे कुठं आहे तर.
बघू दे, एक नंबर साईज आहे.
मस्त आहे ग.
ठीक ठीक.
हा मी चांगली सोडली इथे.
म्हणजे गेली ती.
ए आवडी इकडे, आवडी इकडे, आवडी आवडी.
टाक ह्याच्यात टाक.
हा बोला इथं हाय हाय म्हणून आलो इथं.
अबे ह्या दगडीत आहे हा.
मोठी आहे,
हात लगेच सर
मस्त होती.
घे ती यार हात.
थांब सोड, मी येईल ती वरती पाहिजे असेल कुठं ती.
ती बघ, ती बघ, मी पायाजवळ ती बघ,
बारीक आहे, बारीक आहे.
नाही नाही, दुसरी आहे राखेल, दुसरी आहे.
हातावर आली. बघ, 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 निघाले पायाजवळ बघ. अरे ही बघ पायाजवळ.
कुठं
हा हीच हीच मस्त आहे.
कुठली तरी बघ.
इथं काय खाते तुला?
मला लय भीती वाटते, मी बाहेर तुझ्याकडे कसं पण पकडीन.
आणि वरच्या आपल्याला त्या नदीला कमी भेटल्या, पण इथं बऱ्या भेटतात. साईल
मस्त आहे तुम्ही.
नको किती आल्या? पटकन झाल्या बघ 10 एक.
आपल्या
हे बघ, हे बघ खाली मस्त भेटली बघ मोठी साईज आहे.
मस्त आहे.
कडक
असं गावत्याला वरती चढतो पण राखला.
गवताला वरती चढतात ते. बालडी पण इकडे आहे. भेटली, पकडला.
आपण सोडू शकतो का असं आहे.
दाखव केवढी आहे.
मस्त आहे सोड, खायसारखं.
पटावर भेटले हो पण. चल, आणि खेकडी भेटली. दाखव किती भेटल्या. काहीतरी 10-15 चिंबोर आहेत आणि मस्त भेटल्या का मोठ्या मोठ्या साईजच्या. फायनली मित्रांनो आपल्याला बऱ्यापैकी चिंबोऱ्या भेटल्यात. कमसे कम आहे ना 15 एक काहीतरी चिंबोऱ्या भेटल्या. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.